तू काय तळाय ठेवलंय ते?
पकड घेऊन ये. नाही तळायला ठेवलं.
पकड खूपच लांब आहे का?
इथं इथं इथं.
ताय बनवते करंजा आणि शंकरपाळ्या. पीठ मळून ठेवलंय. कसलं पीठ मळून ठेवलंय ते?
मैद्याचं, शंकरपाळी, करंजीचं.
करंजीचं आणि शंकरपाळ्याचं पीठ मळायचं आता, है ना? नंतर माझ्यासारखंच माप घेते ना तू? मी पण करू लागणार आहे.
गरम होतंय.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर ताईनी आज मांडलेला आहे घाट. दिवाळी संपलेली आहे, पण तरी पण ते आपल्याकडं असतं ना, उर्वरित सामानाची दिवाळी करायची, की सारण असतं किंवा अर्धवटच आपण केलेलं असतं. दिवाळीच्या वेळेस पटापट आवरायचं असतं म्हणून थोडं थोडं लक्ष्मीपूजनासाठी केलेलं असतं आणि बाकीचं म्हटलेलं असतं की नंतर करूया. तर मग तो नंतरचा दिवस आज उजेडलेला आहे आमच्या ताईसाठी. तर आज ताईने आमच्या करंजा आणि शंकरपाळ्याचं पीठ मळलेलं आहे आणि मी आहे म्हणून पण मी तिला मदत करेल किंवा हे असतं नाही का, आणि त्याच्यामुळं पण केलेलं आहे. आणि आम्ही काय केलं माहिती आहे का, सगळ्या पोरांना घेतलेले मदतीला. तर आज दिवसभर अख्खा आमच्या कामातच गेला. तुम्ही बघितलं होतं सकाळ ते सकाळी स्वयंपाकाला लागले होते ती मी 12 12:30 वाजेपर्यंत आम्ही स्वयंपाकच करत होतो. आणि त्यानंतर नाश्ता वगैरे केला, घरातले कामं वगैरे आवरले. त्यानंतर थोडंफार इकडं तिकडं झालं आणि लगेचच मग थोड्याशा गप्पा आणि लगेच ताई म्हटली की आता मी पीठ वगैरे मळते ह्या करंजाचं ह्याचं त्याचं ते करूया आपण. तर म्हटलं ठीक आहे तू मळ, कारण आज ना शेवटचा दिवस असणार आहे माझा इथला आणि ताईची जी नणंद आहे तर तिचा पण, कारण तिला पण जायचं आहे पुण्याला आणि मला पण जायचं आहे बारामतीला. तर ते त्यांच्यासोबत नाही का शिदोरी असते वगैरे, तर ती देण्यासाठी ताईने इथं घाट घातलेला आहे. तर आमच्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत आणि करंजा वगैरे आम्ही लाटायचं चाललेलं आहे. तर अगोदर आम्ही शंकरपाळ्या करून घेतल्या आणि करंजा ला वेळ लागतो थोडाफार, त्याच्यामुळं तो नंतर. तर ताईनी तळल्या ह्या शंकरपाळ्या आणि मी लाटल्या आणि कापून दिल्या, तर ते पटकन झाल्या. त्यानंतर मग ज्या करंजा करायच्या होत्या ना, तर त्यासाठी आम्ही सगळ्यांना बसवलेले. तर अशा दोघी तिघी लाटायला बसलेल्या आहेत, ताई कापायला बसलेली आणि ती तळतसुद्धा होती सोबतच. तर असं काम आमचं चालू आहे. आम्ही असं वाटून घेतलेलं आहे आणि पोरींना कामाला लावलेलं एक प्रकारे, तेवढीच मदत होईल म्हणून.
मामी, थोड्या वेळ तरी घ्या की हो.
अगं नाही की ग.
पिंटू.
ए विद्या, ह्याला घे का जरा वेळ.
कुटू कुटू कुटू. मी लय दमले आता. काय काम केलं एवढं?
तर वेदांत आणि श्रुती श्रेया जी आहे ते बाळाला खेळवत होते, तर ते बाळ तरी पण येत होतं.
नंतर काढल्या काढल्या नंतर 2 मिनिटांनी परत कलर येतो त्याला.
हो, नाही तर मग ते आपण ब्राऊन केलं ना, त्याचा कलर काळा होतो.
हे इथं बघा रे.
ते कसं झालं ती पण चहाच्या नादात झालं का?
नाही.
आपल्या इथं सगळं सगळंच हे असतंय करायला.
आता नाही खात.
मधी मधी शिमगा कधी.
तिथे बघ. So tasty.
नाही झालं, नाही येणार आहे. तर आमचा स्वयंपाक होत आलेला आहे. आम्ही 2 ते 2.5 तासामध्ये सगळा स्वयंपाक केला. 5ला लागलेलो स्वयंपाकाला आणि 7 वाजेपर्यंत आमचा सगळा स्वयंपाक झाला. म्हणजे करंजाचा 2-2.5 तासामध्ये आम्ही करंजा केल्या, शंकरपाळ्या केल्या सगळ्या. आणि त्यानंतर मला बनवायचं होतं बिर्याणी. तर बिर्याणी माझ्या हातची सगळ्यांना खायची होती. दम बिर्याणी आज परत एकदा बनवणार आहे.
म्हणजे कसं लाटी बारीक मोठी येत नाही.
झाल्यात आपल्या, चालल्यात इकडं सगळ्यांचे हात चालू आहेत.
त्यांना ते.
समीक्षा पण करू लागते इथं.
लय मोठ्या नाही, लय छोट्या नाही.
आणि आमचा इथं एकदम जोरदार स्वयंपाक चालू आहे सगळ्यांचा, 5-6 जणी मिळून वेदांतात व्हिडिओ काढायला. आणि त्यानंतर ते स्वयंपाक झाल्यानंतर मी इथं चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं. त्यानंतर मग लगेच मी टाकून घेतलं. आज सगळा दिवस माझा स्वयंपाक घरातच गेला. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत मी न थकता काहीतरी माझ्या अंगात शिरल्यासारखं मी बनवत होते आणि सगळ्यांना आवडली पण बिर्याणी. Good morning. दुसऱ्या दिवशी सुंदर अशी सकाळ झालेली आहे. सकाळचे वाजलेले 6 आणि ढगात वातावरण आहे. असं वाटतंय भरपूर पाऊस पडेल.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_dogi_jawa. तर सकाळचे वाजलेले आहेत 6:15 वाजून गेले, 6:30 वाजत आलेले आहेत आणि आज मला जायचं आहे बारामतीला. इतके दिवस आता 2-3 दिवस मी होते, केडगावला आले होते, सोमवारी आलो होतो आम्ही. तर चाकणला गेलो मंगळवारी, त्यानंतर बुधवारी मला राहा म्हटले, मी जायचं होतं मला, पण दाजी म्हणले नाही राहा आजचे दिवस, उद्या जा. मग आज काल राहिले आणि आता आज जायचं मला. तर छान अशी सकाळ आहे इथे, पण पावसाचं वातावरण झालं आहे, पाऊस येतो का काय काय माहीत आता. छान असं वातावरण आहे.
तर गुलाबाला सुंदर असे गुलाब लागलेले आहेत. तुळशीचा मोहर वाढत चाललेला आहे, कारण आता तुळशीचं लग्न येतील. आणि कालच मामींनी गुलाबाचे झाडं आणलेले, त्याला छान असे गुलाब लागलेले आहेत.
तर चला आता आवरते, ताईला उठवते. झोपले पोरं इथं सगळे.
सगळे झोपलेले आहेत, झोपेतच आहेत, पण मला आता जावं लागणार आजच्या दिवस, कारण काल मला दाजींनी राहा म्हणून सांगितलं. कालच्या दिवस राहिले, पण आजच्या दिवस जायला लागणार, त्यासाठी लवकर उठलेले. तर चला आता आवरते.